माझं नाव खुशमीत डिसोजा आहे. एके दिवशी मी पहाटे चर्चमध्ये गेलो आणि तिथले फादर जे माझे शेजारी होते आणि त्याचसोबत ते माझे खूप चांगले मित्र होते आणि त्यांना माझ्याबद्दल सर्व काही माहीत होतं. ते मला म्हणाले, खुशमीत, एक अनाथ मुलगी आहे. ती माझ्या गावची रहिवासी आहे. तिचे लहानपणीपासून पालनपोषण तिच्या मावशीने केलं आहे. ती मुलगी खूप चांगली आहे, समजदार आहे. ती लग्नाच्या वयात आली आहे आणि तिला कोणतंही चांगलं स्थळ सापडत नाही. तुझी इच्छा असेल तर मी तुझ्याशी त्या मुलीचं लग्न लावून देतो. तू याच चर्चमध्ये अगदी साधेपणाने लग्न करून तिला घरी घेऊन जा. तुझा लग्नाचा खर्चही वाचेल आणि त्या गरीब मुलीचा संसार सुरू होईल. आत्ता माझ्याकडे जेवणासाठीही पैसे नव्हते आणि दुसरं म्हणजे मी चांगल्या नोकरीच्या शोधात होतो. त्यामुळे मी लग्न करण्याचा विचारही केला नव्हता. परंतु फादर म्हणाले, मुलगी अतिशय सुंदर आहे. तू तिच्याकडे बघितलं तर तू बघतच राहशील. हे ऐकून माझंही हृदय धडधडत होतं. मला वाटलं त्या मुलीत एवढं काय विशेष आहे ज्यामुळे फादर एवढं माझ्या पाठीमागे लागले आहेत. जेव्हा फादर मला त्या मुलीच्या मावशीच्या घरी घेऊन गेले तेव्हा जास्मिनला पाहून माझे डोळे बंदच होत नव्हते. एवढी सुंदर मुलगी आजपर्यंत माझ्या डोळ्यांनी पाहिली नव्हती. जास्मिनला पाहता क्षणी मी तिच्यासोबत लग्न करण्यासाठी हो म्हणालो, कारण ती मुलगी अतिशय सुंदर होती. त्यानंतर साधेपणाने चर्चमध्ये माझं तिच्याशी लग्न झालं. मी तिला माझ्या घरी आणलं. मी तिच्यासोबत तिच्या इच्छेने लग्न केलं होतं. मी पहिल्या नजरेतच तिच्या प्रेमात पडलो होतो. मला आनंद झाला. आमच्या लग्नात कोणत्याही प्रकारचा अडथळा आला नाही. या क्रूर समाजाच्या रूपात कोणीही आमच्या लग्नात विघ्न आणलं नाही. परंतु जेव्हा माझ्या आईने माझं असं अचानक लग्न झालेलं पाहिलं तेव्हा तिला राग आला आणि तिने जास्मिनला आपली सून म्हणून स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. माझ्या आईला तिच्या आवडीची सून आणायची होती. तिची इच्छा होती अगोदर मला चांगली नोकरी लागावी आणि नंतर माझं लग्न व्हावं, जेणेकरून तिला खूप सामान आणि हुंड्याच्या स्वरूपात पैसे मिळतील. मी सुद्धा अगोदर माझ्या लग्नाची जबाबदारी माझ्या आईवरच सोडली होती. परंतु जेव्हा मी जास्मिनला पाहिलं तेव्हा मी तिच्या प्रेमात पडलो. तिला पाहताच माझ्या मनाने मला साक्ष दिली, तीच माझी योग्य जोडीदार आहे, जिच्यासोबत मी माझं आनंदी आयुष्य जगू शकेल. माझ्या घरात माझं माझ्या आईशिवाय कोणीच नव्हतं. मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. माझ्या वडिलांचं निधन होऊन पाच वर्ष झाली होती. तेव्हापासून मी आणि माझी आई एकटे जगत होतो. मी जेव्हा जास्मिनला घरी आणलं तेव्हा माझी आई माझ्यावरती रागावली. नंतर मी आणि जास्मिनने मिळून माझ्या आईची समजूत काढली होती. ती माझी आई होती, तिला माझ्याशिवाय कोणीही नव्हतं. त्यामुळे ती माझ्यावर जास्त दिवस नाराज राहूच शकली नाही. लग्नाच्या दोन दिवसानंतर माझ्या आईने तिचा राग संपवला आणि जास्मिनला तिची मुलगी म्हणून स्वीकारलं होतं. आता आयुष्य सुरळीत चालू होतं.
एकच अडचण होती, मला अजूनसुद्धा नोकरी मिळाली नव्हती. परंतु लग्न झाल्यावर चार पाच दिवसांनी मला आश्चर्याचा धक्काच बसला. लग्नाच्या पाचव्या दिवशीच जेव्हा मला एका मोठ्या कंपनीतून जॉबची ऑफर आली आणि मी नोकरीवर रुजू झालो, तेव्हा जास्मिन माझ्यासाठी खूप भाग्यवान ठरली होती. ती माझ्या आयुष्यात खूप आनंद घेऊन आली होती. माझ्या आईनेही आमच्या आयुष्यात कधीही ढवळाढवळ केली नाही किंवा तिने कधीही जास्मिनबद्दल माझ्याजवळ तक्रारसुद्धा केली नाही. मला या गोष्टीचा आनंद झाला होता. आई पारंपरिक सासू नव्हती, त्यामुळे आईबद्दल माझ्या मनात पूर्वीपेक्षा आता जास्तच प्रेम आणि आदर वाढला होता. आमच्या लग्नाला आता एक महिना उलटून गेला होता आणि हा एक महिना मी जास्मिनच्या सहवासात खूप आनंदाने घालवला होता. जास्मिनकडे बघून मला नशा चढू लागली होती. मी तिच्या प्रेमात इतका बुडून गेलो होतो, त्यामुळे आता मला तिच्याशिवाय काहीच सुचत नव्हतं. ऑफिसमध्ये गेलो तरी जास्मिन माझ्या मनात पुन्हा पुन्हा यायची. माझं एवढं प्रेम पाहून जास्मिन मला नेहमी म्हणत होती, माझ्यावर इतकं प्रेम करू नका, मला भीती वाटते तुम्हाला गमावण्याची. मी म्हणायचो, तू का घाबरतेस? मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आणि तुला माझ्यापासून मी कधीही वेगळं होऊ देणार नाही. तूच तर माझा प्राण आहेस आणि प्राण शरीराला तेव्हाच सोडून जातो जेव्हा माणसाचा मृत्यू होतो, तेव्हाच प्राण शरीरापासून वेगळा होतो. माझ्या तोंडातून मृत्यू हा शब्द ऐकून जास्मिन थरथर कापायची आणि तेव्हा तिने माझ्या तोंडावर हात ठेवला होता. तेव्हा मी हतबल होऊन तिला माझ्या मिठीत घेतलं. आनंदाचं आयुष्य जगत असताना आता आमच्या लग्नाला दोन महिने होत आले होते आणि तेव्हा मला पहिला धक्का बसला. मला नोकरीच्या कामानिमित्त तीन महिने भारताबाहेर जावं लागलं. तेव्हा मी जास्मिनपासून एक दिवससुद्धा लांब होण्याचा विचार करू शकत नव्हतो. तीन महिने खूप जास्त झाले आहेत. माझ्या जाण्याबद्दलची बातमी ऐकून जास्मिनसुद्धा उदास झाली. मी तिला धीर दिला आणि तिला म्हणालो, हे तीन महिने आत्ता निघून जातील. मी तुला दररोज कॉल करेल. तुला अजिबात काळजी करण्याची काहीच गरज नाही. माझंही मन दुःखी होतं, तरी मला जास्मिनला समजून सांगणे जास्त गरजेचं होतं, नाहीतर तिचे अश्रू पाहून मला तिथून जाता आलं नसतं. ती म्हणाली, माहीत नाही का माझं मन खूप घाबरलं आहे. मला असं वाटत आहे आपली ही शेवटची भेट आहे, आपण परत भेटू शकणार नाही. मी तिला शांत करून माझ्या मिठीत घेतलं आणि तिचं सांत्वन केलं. असं काहीही होणार नाही. जास्मिनला हजार प्रकारे समजून शांत केल्यानंतर मी दुसऱ्या देशात आलो. मी इकडे आल्यानंतर माझ्या कामात इतका व्यस्त झालो, त्यामुळे मी जास्मिनला दिलेलं वचन विसरलो. हाय, हॅलो आणि तुमची तब्येत कशी आहे याच्या व्यतिरिक्त मी कोणासोबत जास्त बोलूच शकत नव्हतो. आठवडाभरानंतर माझं जास्मिनसोबत बोलणं झालं आणि काही वेळाने मला जाणवलं की ती खूप दुःखी आणि त्रासलेली आहे. मला तर तिचं दुःख म्हणजे आमच्या विभक्त होण्याचं कारण वाटत होतं.
मला अपराधी वाटू लागलं. मी तिच्याशी का बोललो नाही याची मला खंत वाटू लागली. मला चांगलंच माहीत होतं ती माझ्याशिवाय उदास असायची. आता मी स्वतःला वचन दिलं की कितीही महत्त्वाचं काम असलं तरी मी रोज जास्मिनला फोन करणारच. पण प्रत्येक वेळी हे वचन मोडायचं आणि मी तिच्याशी आठवड्यातून फक्त अर्धा तास बोलू शकलो. तरी ती मला अनेकदा म्हणत होती, तुम्ही मला फोन का करत नाहीत? मी म्हणत होतो, मला मोकळा वेळ भेटला की मी तुला नक्की कॉल करतो. परंतु मला कामाने वेळच भेटत नव्हता. असेच दिवस निघून जात होते. मी जेव्हा कधी तिच्यासोबत बोलायचो तेव्हा ती माझ्याकडे खूप तक्रार करत होती, तुम्ही तिकडे जाताच मला विसरले आहात. एके दिवशी मी तिला व्हिडिओ कॉलवरती पाहिलं तेव्हा मी तिला ओळखूच शकलो नाही. ती पूर्णपणे बदलून गेली होती. ती ती जास्मिन नव्हती जिला मी माझ्या गावी सोडलं होतं. माझे जास्मिनवर खूप प्रेम होते. माझ्या जास्मिनला मी ताज्या फुललेल्या गुलाबासारखं गावी सोडून आलो होतो. पण ही जास्मिन जिला मी व्हिडिओ कॉलवर पाहत होतो तिच्या डोळ्याखाली गडद काळे खड्डे पडलेले होते. ती पिवळी पडली होती. जास्मिन खूप घाबरलेली आणि अस्वस्थ झाल्यासारखी वाटत होती. मी तिला विचारलं, तुझी अशी अवस्था का झाली आहे? तू इतकी अस्वस्थ का दिसत आहेस? तुझ्या या अवस्थेचं कारण काय आहे? मी विचारलं तेव्हा तिचे डोळे भरून आले आणि तिने मला नाहीमध्ये मान हलवली आणि म्हणाली, तुमचा भ्रम आहे, मला काही झालेलं नाही, मी कशाला काळजी करू? त्यानंतर मी जेव्हाही तिच्याशी बोलायचो तेव्हा मला वाटायचं जास्मिनला मला काहीतरी सांगायचं आहे, परंतु ती मला सांगू शकत नाही. मला हे माहीत होतं माझी आई खूप चांगली आहे आणि जास्मिनची आई खूप जास्त काळजी घेते. निदान माझ्या आईच्या बाजूने तरी तिला काहीच प्रॉब्लेम नव्हता. परंतु तिला काय अडचण होती? अशी कोणती गोष्ट होती जी तिला त्रास देत होती आणि तिला काट्यासारखी आतल्या आत खात होती? जास्मिनला मला काहीच सांगता येत नव्हतं. पाहता पाहता तीन महिने उलटून गेले होते आणि माझी घरी परत जाण्याची वेळ आली होती. परंतु मला काळजी वाटत होती, कारण मी गेले दोन आठवडे जास्मिनसोबत बोलू शकलो नाही. मी जेव्हा कधी फोन करायचो तेव्हा आईला जास्मिनबद्दल विचारायचो. तेव्हा आई सांगत होती, जास्मिन आंघोळ करते. कधी सांगत होती ती झोपली आहे. कधी कधी तर फोन बंद लागत होता. मला पण वाटायचं आता काहीही झालं तरी मी भारतात परतणारच आहे. आता सर्व चर्चा समोरासमोरच होतील. मी विचार केला, भारतात परत जाण्यापूर्वी मी जास्मिनसाठी तिच्या आवडीच्या भेटवस्तू खरेदी करेल. तिला हवं आहे ते तिला मी विचारेल. त्यानंतर मी माझ्या आईला फोन करून जास्मिन कुठं आहे असं विचारलं. तेव्हा आई क्षणभर गप्प राहिली आणि नंतर ती मला म्हणू लागली, जास्मिन तिच्या मावशीकडे गेली आहे. तिच्या मावशीची तब्येत खूप खराब आहे. मला जास्मिनसोबत बोलायचं होतं. मला जास्मिनला तिच्यासाठी काय आणू असं विचारायचं होतं.
परंतु मला जास्मिनसोबत बोलताच येत नव्हतं. माझ्या अडचणी दिवसेंदिवस वाढत होत्या. दोन आठवडे उलटून गेले होते तरी मी जास्मिनला बोलू शकलो नाही. माझी आई मला म्हणू लागली, फक्त दोन ते चार दिवसांची गोष्ट आहे. तुला इथे भारतात परत यावंच लागेल. काळजी करू नकोस आणि तुझं काम नीट उरकून भारतात परत ये. त्यानंतर मी भारतात परत आल्यानंतर घरी मला जास्मिन कुठेच दिसली नाही. त्यानंतर मी माझ्या आईला विचारलं, आई, जास्मिनला माहीत नव्हतं का आज मी घरी येत आहे ते? ती कुठे आहे? आई म्हणू लागली, खुशमीत, तू अगोदर जेवण करून घे, त्यानंतर आपण निवांत जास्मिनबद्दल बोलूया. परंतु मला जाणवत होतं माझी आई माझ्यापासून काहीतरी लपवत होती. माझी तर भूकच मेली होती. काहीतरी अघटित घडणार आहे असं मला वाटू लागलं. मी जबरदस्तीने थोडंसं जेवायला घेतलं. त्यानंतर आई मला तिच्या खोलीत घेऊन गेली आणि मला म्हणाली, आता मी तुला जे काही सांगणार आहे ते तुला खूप हिमतीने ऐकायचं आहे. आणि त्यानंतर आईने मला सांगितलेली बातमी ऐकून मला असं वाटलं माझ्या डोक्यावर दुःखांचा आभाळ कोसळला आहे. हो, हे खरं आहे. माझ्या आईने मला सांगितलं होतं, जास्मिन आता या जगात राहिलेली नाही, तिचा मृत्यू झाला आहे. माझ्या कानाला काहीही ऐकू येत नव्हतं. माझ्या कानात फक्त एकच गोष्ट घुमत होती, जास्मिनचं निधन झालं आहे. मी तिला इथेच सोडून गेलो होतो आणि दोन आठवड्यांपूर्वीपर्यंत ती एकदम ठणठणीत होती. आईने मला सांगितलं, जास्मिनला हृदयविकाराचा झटका आला होता, परंतु मी तुला काहीच सांगितलं नाही कारण तुला काळजी वाटेल आणि आता जे काही झालं आहे त्याला कोणी बदलू तर शकत नव्हतं. तुला कळवलं असतं तर तू डिप्रेशनमध्ये गेला असतास. परदेशात तुझी काळजी घेणारं तिथे कोणीही नव्हतं, म्हणून मी हे पाऊल उचललं होतं. मी ही गोष्ट तुझ्यापासून लपवून ठेवली होती. मला भीती वाटत होती हे सर्व ऐकून तुझे काही नुकसान होईल. मला काहीच समजत नव्हतं. आईच्या तोंडातून हे सर्व ऐकून मला असं वाटलं की जणू सर्व जग अंधारमय झालं आहे, जणू माझ्यासाठी काहीच उरलेलं नाही. त्यानंतर आई मला स्मशानात घेऊन गेली आणि तिथे गेल्यानंतर मला तिने एक नवीन कबर दाखवली. त्यावरती जास्मिनचं नाव लिहिलेलं होतं. जास्मिनच्या कबरीच्या जवळ बसून मी बराच वेळ रडत राहिलो. ती अचानक मला असं सोडून कशी काय निघून गेली? तिने एकदाही माझा विचार केला नसेल का? माझ्या आईने मला समजावलं, जास्मिनचं आयुष्य एवढंच होतं, म्हणूनच खुशमीत तू स्वतःची काळजी घे, खचून जाऊ नकोस. मी सतत वेळोवेळी रडतच होतो. माझी आई मला शांत करण्याचा खूप प्रयत्न करत होती आणि मी स्वतःवरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु जेव्हा मी रडून रडून थकलो होतो तेव्हा माझ्या डोळ्यातील अश्रू सुकले होते. आणि जेव्हा मला जास्मिनच्या मावशीला भेटायचं होतं तेव्हा माझी आई मला म्हणाली, जास्मिनची मावशी तिच्या नातेवाईकांकडे दुसऱ्या गावी गेली आहे.
त्या आता त्यांच्या घरी राहत नाहीत. जास्मिन इथे होती त्यामुळे ती त्यांना दररोज भेटायला जायची. तेव्हा त्या तिच्यासाठीच इथे राहत होत्या. आता जास्मिनच या जगात नाही, त्यामुळे त्या इथे एकट्या राहून तरी काय करणार? आता माझी अवस्था एखाद्या मजनूसारखी झाली होती. जास्मिनच्या आठवणींपासून दूर राहता यावं म्हणून मी आता स्वतःला कामात सतत व्यस्त ठेवायचो. परंतु तरीही माझ्या मनाला शांतता वाटत नव्हती. मला नेहमी असं वाटत होतं, जे दिसत आहे ते घडलेलं नाही. लग्नानंतर जास्मिनने मला वचन दिलं होतं, माझा हात ती कधीही सोडणार नाही आणि आता मी पूर्णपणे रिकाम्या हाताने इथे बसलो आहे. आता माझा एकच दिनक्रम होता. ऑफिसमधून परत आल्यावर मी अनेक तास जास्मिनच्या कबरीवर बसून राहायचो आणि कधीकधी डोळ्यातून आपोआप अश्रू वाहायचे. मला वेळेवर जेवायलाही भान राहिलं नाही. माझी अवस्था वेड्यासारखी झाली होती. एकटा बसून मी तिच्या कबरीसोबत कितीतरी गोष्टी बोलत होतो. मला असं वाटत होतं जास्मिन माझं बोलणं ऐकत आहे आणि कधी कधी मला असं वाटायचं ती पण माझ्यासोबत बोलण्याला मला प्रतिसाद देत आहे. जेव्हा माझी आई मला विचारायची, तुझ्या खोलीत बसून तू कोणाशी बोलत असतोस, तेव्हा मी तिला म्हणायचो, मी जास्मिनसोबत बोलत आहे. मी माझ्या जास्मिनसोबत वेळ घालवतोय, कारण मला जास्मिनसोबत बोलणे आणि तिच्यासोबत वेळ घालवायला खूप आवडतं. माझं बोलणं ऐकून आईने तिचं डोकं धरलं आणि तिने मला समजून सांगायला सुरुवात केली. जास्मिन आता या जगात राहिलेली नाही, तिचा मृत्यू झाला आहे आणि आता तू हे सत्य जेवढं लवकर स्वीकारशील तेवढं चांगलं आहे. सत्य स्वीकार आणि तुझ्या आयुष्यात तू पुढे जा. जास्मिनचं आयुष्य एवढंच होतं आणि ती फक्त तुझ्यासोबत होती. आता तू तिला विसरण्याचा प्रयत्न कर. परंतु मी तिला कसं विसरणार? ती माझ्या मनात आणि हृदयात हजर होती. ती माझ्या नसांमध्ये रक्तासारखी धावत होती. गेले दोन तीन दिवस ऑफिसमध्ये खूप काम होतं. मी ऑफिसमधून खूप उशिरा घरी यायचो, त्यामुळे मला हल्ली जास्मिनच्या कबरीवरही जाता आलं नाही. एक आठवड्यानंतर मी ऑफिसमधून लवकर घरी आलो आणि जास्मिनच्या कबरीजवळ गेलो. पण माझ्या आश्चर्याला जागाच उरली नाही. जेव्हा मी जास्मिनच्या कबरीजवळ गेलो तेव्हा एक माणूस तिथे उभा असलेला मी पाहिला होता. मला पाहून तो तिथून निघून गेला. मी याकडे दुर्लक्ष केलं आणि जास्मिनच्या कबरीजवळ बसून मी बराच वेळ तिच्याशी बोलत राहिलो. माझ्या मनाला खूप मोकळं वाटलं. परंतु दुसऱ्या दिवशी मी जास्मिनच्या कबरीपाशी गेलो तेव्हा पुन्हा तोच प्रकार घडला. तो माणूस मला पुन्हा तिथेच भेटला आणि मला पाहताच तो तिथून निघून गेला. यावेळी मी पुन्हा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मला वाटलं कदाचित जेव्हा लोक आपल्या प्रियजनांच्या कबरीला भेट देण्यासाठी येतात तेव्हा ते इतरांच्या कबरीजवळ थांबून त्यांच्या आत्म्याला शांती समाधान भेटावं म्हणून श्रद्धांजली अर्पण करतात.
परंतु जेव्हा दोन तीन वेळा असंच घडलं तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं, कारण प्रत्येक वेळी मला तोच माणूस स्मशानात जास्मिनच्या कबरीजवळ उभा दिसायचा आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो मला पाहता क्षणी तिथून झटकन निघून जायचा. जेव्हा मी घरी आलो तेव्हा मी आईला विचारलं. माझ्या आईच्या चेहऱ्यावर काळजीचे हावभाव दिसले. माझे शब्द ऐकताच तिचे मन दुःखाने भरून आले. जणू तिला मला काही सांगायचं होतं, परंतु ते तिला सांगता येत नव्हतं. मला कळत नाही आई माझ्यापासून काय लपवत होती. त्यानंतर मी आईला म्हणालो, जे काही असेल ते मला सांगून टाक, असं गप्प बसू नकोस. तेव्हा आई म्हणाली, मी तुला कसं सांगू, तू आधीच खूप दुःखी आहेस, मला तुझं मन आणखीन दुखवायचं नाही. परंतु मी आईला सांगितलं, तू माझी काळजी करू नकोस, काहीही झालं तरी मला उघडपणे सर्व सत्य सांग. सत्य जाणून घेणे हा माझा हक्क आहे. मला सत्य कळावं म्हणून आज मला एक विचित्र चिंतेने ग्रासलं होतं, कारण मी जेव्हापासून परदेशात गेलो होतो तेव्हापासून मी जास्मिनला नेहमी अस्वस्थ पाहिलं होतं. जणू तिला काही मला सांगायचं होतं असं मला वाटत होतं, परंतु तिला काहीच सांगता येत नव्हतं. त्यामुळे मला सत्य काय आहे ते जाणून घ्यायचंच होतं. तो माणूस कोण होता आणि जास्मिन नेहमी काळजीत का असायची, कारण काय होतं? परंतु आईने मला जे सांगितलं ते ऐकून मला आश्चर्याचा धक्का बसला. माझी आई म्हणाली, तुझ्या बायकोचे त्या माणसाशी प्रेमसंबंध होते. ती रस्त्यावरची मुलगी होती. फादरने तुला फसवलं आहे, त्यामुळेच फादर हे चर्च सोडून दुसऱ्या शहरात गेला आहे. तुझ्या बायकोचं वेगवेगळ्या पुरुषांशी संबंध होते. हे सगळं ऐकून माझा विश्वासच बसत नव्हता. मी जास्मिनला जेवढं ओळखत होतो त्यावरून मी सांगतो, ती खूप सुंदर आणि चांगल्या चारित्र्याची मुलगी होती. परंतु मी माझ्या आईलाही नाकारू शकत नव्हतो. कदाचित आईला काही गैरसमज झाला होता. मी तिला विचारलं, तुला असं का वाटलं? तेव्हा आईने मला सांगितलं, कित्येक वेळा मी स्वतः तिला रात्रभर पुरुषांशी फोनवर बोलताना अनेकदा पाहिलं आहे. एका दिवशी तर हद्दच झाली. एका दिवशी रात्री मी झोपले होते तेव्हा जास्मिनने कोणाला तरी घरी बोलावलं. मध्यरात्री जेव्हा मला जाग आली तेव्हा मी डोळे उघडले. तेव्हा मी माझ्याच खोलीत होते. माझे मन घाबरत होते. मी बाहेर आले तेव्हा मला जास्मिनच्या रूममधून एका माणसाचा बोलण्याचा आवाज येत होता. मला वाटलं कदाचित ती फोनवर तुझ्याशीच बोलत असेल, परंतु नंतर मला आठवलं तिच्याकडे तर स्वतःचा मोबाईल नाही, कारण तिचा मोबाईल दोन दिवसांपूर्वी खराब झाला होता. तिने तो दुरुस्त करण्यासाठी सर्व्हिस सेंटरमध्ये दिला होता. जेव्हा ती तुझ्याशी बोलत होती तेव्हा ती माझ्याच मोबाईलवर बोलत होती. त्या दिवशी रात्री तिच्या रूममधून माणसाचा आवाज का येत होता? मी शांतपणे तिच्या खिडकीजवळ जाऊन उभा राहिले आणि आत पाहिलं आणि जे दृश्य मला दिसलं ते पाहून माझं मन थक्क झालं. तुझी पत्नी असं काही करेल याचा मी विचारही करू शकत नाही.
मी तिला रंगेहात पकडलं. मला ती माफी मागत होती. माझ्यासमोर गयावया करत होती आणि मला म्हणाली, खुशमीतला काही सांगू नका. एकदा तिला सुधारण्याची संधी द्यावी म्हणून मी तिला माफ केलं. कारण देवसुद्धा आपल्या मुलांची काळजी घेतो. त्यांच्या लेकरांच्या हाताने घडलेले मोठे मोठे पापसुद्धा तो माफ करतो. मी तुला कधीच सांगितली नसती ही गोष्ट, परंतु चूक सुधारण्यासाठी संधी देऊनही जास्मिन सुधारली नाही. मी तिला इतर पुरुषांशी बोलताना कित्येक वेळा ऐकलं होतं आणि मला हे सर्व तुला सांगायचं नव्हतं. तू इथे भारतात आल्यावर मला हे तुला सर्व सांगायचं होतं. आणि जास्मिन काळजीत होती, कारण मला तिची वास्तविकता माहीत नव्हती. तिला माहीत होतं मी तुला सर्व काही सांगेन याची भीती तिला वाटत होती आणि त्यापूर्वी ती हृदयविकाराच्या झटक्याने मरून गेली. त्यानंतर मी तिच्याबरोबर या सर्व गोष्टी संपवल्या. आता तू स्वतःच्या डोळ्यांनी त्या अनोळखी पुरुषाचे आणि तुझ्या पत्नीचे नाते पाहिले आहेस. तो माणूस एखाद्या मजनूसारखं आजवर तिच्या प्रेमात वेडा होऊन तिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून रोज तिच्या कबरीजवळ येतो. माझ्या आईचं बोलणं ऐकून मला माझ्या बायकोचा तिरस्कार वाटू लागला. तिने असं का केलं? मी तिच्यावर खूप प्रेम करत होतो. तिने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टींवर माझा विश्वास होता. मग तरी ती इतर पुरुषांकडे आकर्षित होण्याचं काय कारण होतं? आता तिच्या आत्म्याच्या शांतीसाठी तिच्या कबरीजवळ बसून बोलणं किंवा गरीब लोकांना जेवू घालणं असं मला काहीही वाटत नव्हतं. तसाच एक महिना उलटून गेला होता. एके दिवशी आई म्हणाली की मी माझं आयुष्य परत नव्याने जगायला सुरुवात करावी. आईने सांगितलेल्या मुलीसोबत मी लग्न करावं. परंतु मी जास्मिनला इतक्या लवकर विसरू शकलो नाही आणि दुसऱ्या कोणाशीही इतक्या लवकर मी लग्न करू शकणार नाही. मी माझ्या आईची माफी मागितली. मी इतक्या लवकर लग्न करू शकत नाही. मला वाटलं तर अजून थोडा जास्त वेळ दे. रोज मी स्वतःला विचारायचो, जास्मिनने माझी फसवणूक का केली? एका रात्री मी तिचा विचार करत झोपी गेलो. रात्री मला एक विचित्र स्वप्न दिसलं, ज्यात जास्मिन रडत होती आणि मला सांगत होती की कृपया माझी कबर उघडा आणि आत बघा, मला अतिशय वेदना होत आहेत. मी लगेच झोपेतून उठून बसलो. माझ्या कपाळावर घामाचे थेंब चमकत होते. मी ते स्वप्न आहे असं समजून त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, परंतु नंतर मला वाटलं कदाचित हे देवाकडून मला मिळालेले संकेत असावे आणि मी जास्मिनच्या कबरीत काय आहे ते पाहावं. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून निघत होतो तेव्हा खूप उशीर झाला होता. मी स्मशानात पोहोचलो. सगळीकडे काळोख पसरला होता. माझे मन खूप घाबरले होते. मी कबर खोदायला सुरुवात केली तेव्हा माझ्या मनाने मला सांगितलं, हे काम मी करू नये. परंतु जेव्हा मी कबर उघडली आणि आत काय आहे ते पाहिलं, ते दृश्य पाहून माझे डोळे भरून आले. कबर पूर्णपणे रिकामी होती. तिथे काहीही नव्हतं. माझ्या पत्नीचा मृतदेह कुठे गेला? मी माझ्या आईला विचारलं. मी म्हणालो, ही माझ्या पत्नीची कबर आहे आणि त्यावर जास्मिनच्या नावाची नेमपाटी पण होती. परंतु तिच्या कबरच्या आत काहीच नव्हतं. असं वाटत होतं जणू कबरीच्या आत कोणालाही दफन केलेलं नाही.
माझी मनस्थिती वाईट होती. मला एकाएकी चक्कर आली. हे सर्व काय होतंय ते मला समजत नव्हतं. या सर्व गोष्टींचा एकच अर्थ निघू शकतो. माझ्या बायकोचा मृतदेह कोणीतरी इथून बाहेर काढला आहे, नाहीतर तिला इथे पुरलेलंच नाहीये. असे कितीतरी प्रश्न माझ्या मनात घोळत होते. आता माझा कोणावरही विश्वास बसत नव्हता. असं वाटत होतं की सगळं जग माझ्याशी खोटं बोलत आहे. आता मी माझ्या आईला काहीच बोलू शकलो नाही. मला पण शंका आली. मी पटकन कबर बंद केली. तिच्याजवळ बसलो आणि विचार करू लागलो, मी या प्रकरणाच्या तळाशी कसा जाऊ शकतो? माझ्यासमोर काहीतरी होत होतं, परंतु मला ते दिसत नव्हतं. मी घरी नव्हतो. माझी पत्नी माझ्या अनुपस्थितीमध्ये मरण पावली आणि माझ्या आईने मला त्याबद्दल माहितीही दिली नाही. आणि ज्या कबरीबद्दल मला सांगण्यात आलं ती जास्मिनचीच कबर होती, परंतु तीच त्या कबरीमध्ये नव्हती. आता सर्वप्रथम मला कबरी बनवणाऱ्याला शोधायचं आहे, ज्याने माझ्या बायकोला इथे पुरलं होतं. तोच मला खरं सांगू शकत होता. आणि यावेळी कबर ज्याने बांधली होती तो तिथे उपस्थित नव्हता. घरी गेल्यावर माझ्या आईने मला सांगितलं. मी आईसोबत नेहमी खूप प्रेमाने बोलायचो, परंतु आज मला तिच्यासोबत बोलायला काही आवडलं नाही. मी न जेवण करता शांतपणे माझ्या खोलीत पडून राहिलो आणि जास्मिनचा विचार करत राहिलो. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी स्मशानात पोहोचलो तेव्हा तिथे एक नवीन कबरी बनवणारा माणूस आला होता. हे पाहून मला आश्चर्य वाटलं. कबर बनवणाऱ्या माणसाने मला सांगितलं, या अगोदरचा कबर बनवणाऱ्या माणसाने काम सोडलं आहे आणि आता मी त्याच्या जागी आलो आहे. मला तो अगोदरचा कबर बांधणारा व्यक्ती सापडणे आता खूप कठीण झाले होते. तरी शेवटी मला त्याचा पत्ता सापडला. मी त्याच्या घरी गेलो तेव्हा ते मला पाहून घाबरला आणि तिथून पळू लागला. परंतु मी त्याला पकडलं आणि त्याला सांगितलं, जे काही आहे ते खरं सांग. तुझं पळून जाण्याने हेच सिद्ध होत आहे तू काहीतरी चुकीचं केलं आहेस. त्यानंतर त्याने मला जे सांगितलं ते ऐकून मी वेडा झालो. मी मेलेल्या पावलांनी घरी परत आलो. माझा विश्वासच बसत नव्हता. माझ्यासोबत जे घडलं ते खरोखरच भयंकर स्वप्न आहे. ती असं कसं काय करू शकते? तिला माहीत होतं माझं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि तिच्याशिवाय जगणे मला शक्य नाही. परंतु तरी तिने असं का केलं? हे सर्व कसं झालं? मला घरी आल्यावर आईला तोंड दाखवावंसं वाटलं नाही. मी सरळ माझ्या खोलीत निघून गेलो. आईने माझा हात धरून मला थांबवलं. माझा चेहरा तिच्याकडे वळवला आणि मला विचारू लागली, बेटा हे काय आहे? तू तुझ्या आईशी का बोलत नाहीयेस? तू माझ्यावर रागावला आहेस का? आईवर कोणी रागावत असतं का? मी आईला सहनशीलतेने आणि हिमतीने उत्तर दिलं होतं. मी तिला म्हणालो, आई तू असं का केलंस? आज माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. माझ्याकडे पाहून आईचा चेहरा पांढरा झाला. आईने मला टाळण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मी आता गप्प बसणार नव्हतो, कारण मी वास्तवात पोहोचलो होतो. नंतर आई हरवल्यासारखी सोफ्यावर बसली आणि म्हणाली, मला ती मुलगी अजिबात आवडली नाही. तुझ्या लग्नाचं स्वप्न मी नेहमी पाहत होते. मला माझ्या आवडीची सून हवी होती. माझा एवढा कर्तबगार मुलगा होता तरी मी एका अनाथ मुलीचा सून म्हणून कसा स्वीकार करू?
परंतु तू माझ्या कोणत्याही शब्दाला महत्त्व दिलं नाही. तू तुझ्या मर्जीने तिच्याशी लग्न केलंस. मला विचारण्याची तू हिंमतही केली नाहीस आणि लग्नानंतर तू जास्मिनसाठी माझ्याकडे दुर्लक्ष करू लागलास. म्हणून तू माझ्यापेक्षा तिला नेहमी जास्त महत्त्व दिलंस. म्हणूनच तू पूर्णपणे तिच्या प्रेमात वेडा झाला होतास आणि मला ते सहन होत नव्हतं. मी आतून जळू लागले होते. तू विदेशात गेल्यानंतर मला जास्मिनला तुझ्या आयुष्यातून काढून टाकण्याची संधी मिळाली. मी तिला ब्लॅकमेल करू लागले आणि तिला म्हणाले, माझ्या मुलाच्या आयुष्यातून तू निघून जा. त्यानंतर मी तिचे काही फेक व्हिडिओ बनवले आणि तिचे काही डुप्लिकेट फोटो बनवले, ज्यामुळे तिने अपमानित होऊन स्वतःहून तुझ्या आयुष्यातून निघून जावं. तिला तुझ्या आयुष्यातून बाहेर पडायचं नव्हतं. तिला तुला सोडायचं नव्हतं. त्यामुळे मला तिने तिच्या मावशीला धमकी देण्यासाठी भाग पाडलं. मी तिच्या मावशीला खूप वाईट प्रकारे धमकावलं होतं. जर ती लवकरात लवकर जास्मिनला इथून घेऊन नाही गेली तर मी हे फोटो आणि व्हिडिओ सर्व व्हायरल करेल आणि संपूर्ण कुटुंबात आणि देशात तिची बदनामी करेल. जास्मिनची मावशी घाबरली आणि तिने तिला इथून दूर नेण्याचं कबूल केलं. जेव्हा ते लोक इथून निघून गेले तेव्हा मला तुझा विचार आला. त्यानंतर मी स्मशानात खोटी कबर बनवली आणि त्यावर जास्मिनच्या नावाचा फलक लावला. आणि हो, मीच त्या माणसाला तिच्या कबरीवर पाठवायचे, जेणेकरून तुझा विश्वास बसेल तुझी पत्नी वाईट चारित्र्याची आहे. सर्व सांगितल्यानंतर माझी आई माझी माफी मागत होती आणि मी दुःखात डोळे मिटून घेतले होते. जास्मिन जिवंत आहे हे पाहून मला खूप आतून समाधान मिळालं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिच्याकडे पोहोचलो. नंतर मी तिला ओळखूही शकलो नाही. तिला पाहून ती खूप अशक्त झालेली दिसत होती. माझ्या दुःखाने मला सुद्धा खूप अशक्त केलं होतं. आम्ही दोघांनी एकमेकांना मिठी मारली आणि मी तिला मिठीत घेऊन खूप रडलो. मी म्हणालो, जास्मिन घरी चल. तेव्हा ती खूप घाबरली होती. तिला माझ्या आईची खूप भीती वाटत होती. ती विचित्र दिखाऊपणाने माझ्याशी बोलत होती. कदाचित तिने तिच्या मनावर खूप दडपण घेतलं होतं. परंतु मी तिला माझ्या मिठीत घेतलं आणि तिला आश्वस्त केलं. यानंतर आता मी सदैव तुझ्यासोबत असेन आणि तुला कोणीही काहीही करू शकणार नाही. मी तिला घेऊन वेगळ्या घरात शिफ्ट झालो. तिची मानसिक स्थिती काय आहे हे मला माहीत आहे. मी तिच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकू शकत नाही. मी रोज माझ्या आईला भेटायला जातो. माझ्या आईने जे काही केलं ते अक्षम्य गुन्हा होता, परंतु ती माझी आई होती म्हणून मी तिला माझ्या हृदयावर दगड ठेवून क्षमा दिली होती. आत्ता मी जास्मिनसोबत वेगळ्या घरात राहत आहे. हळूहळू माझ्या प्रेमामुळे जास्मिनच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होऊ लागली आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑलवरती सेट करा. धन्यवाद. आभारी आहोत.